बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
अवकाळी पावसाचा माळ गावाला मोठा फटका. दिनांक वीस मे रोजी झालेल्या अवकाळी पाऊस व वादळ वाऱ्यासह शहापूर तालुक्यातील माळ या गावातील घरांची छपरे उडाली आहेत. संध्याकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे कसारा विभागात अनेक ठिकाणी प्रचंड नुकसान झाले आहे. जिल्हा परिषद शाळा, समाज मंदिर व अन्य घरांचे देखील माळ येथे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या या वादळी वाऱ्यामुळे कसारा विभागात अनेक ठिकाणी विजेचे पोल देखील पडले होते. त्यामुळे विद्युत पुरवठा काही तासांसाठी खंडित झाला होता. या झालेल्या नुकसानाची शासनाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून केली जात आहे.
माझे नाव रामचंद्र सकरुवारे, महाग्रामपंचायतचे माजी सरपंच. कालच्या अवकाळी पावसामुळे महाग्रामपंचायतीमध्ये जवळजवळ वीस ते पंचवीस घरांचे खूप नुकसान झालेली आहे. काही काहींचे ते घर एकदम जमीन उद्ध्वस्त झालेली आहे. जमीन उद्ध्वस्त झालेले घर सोनू थोराड यांचे खूप नुकसान झालेली आहे आणि गावात प्रत्येकाची नुकसान झालेली आहे. तर त्याची नुकसान शासनाने त्वरित लवकरात लवकर द्यावी अशी महाग्रामस्थांच्या वतीने मी आपणास विनंती करतोय.
मी माळ ग्रामपंचायत सदस्य दादू झुगरे. काल अवकाळी पाऊस आमच्या इकडे झाला, भरपूर नुकसान झाले. दहा पंधरा घरांचे छप्पर उडवले. पुढे ग्रामपंचायतचे हद्दीतील पूर्ण माळगावटा, माल पाटीलवाडी या ठिकाणी पूर्ण नुकसान केलेले आहे. तरी शासनाने त्याचे भरपाई पंचनामे करून भरपाई देण्यात यावी.